संकटात धावा केल्या देव कसा येतो ऐका. काय झालं, पाच पांडव जेवायला बसले. जेवताना ताटाच्या कडेने पाणी फिरवलं. पाणी फिरवलं म्हणजे पूर्वी फिरवत होती, आणि पाणी फिरवणाऱ्या पूर्वी थोडं शहाणं समजायचे की हाय बा थोडा धार्मिक. आता म्हणतात ही येडं झाले. सध्या काय झाले, तुम्ही धर्म मातीत घातला की स्टँडर्ड, आणि धर्माला चिकटून राहिले की मूर्ख. कपाळाला गंधे, गळ्यात माळे, सकाळी सकाळी मारुतीचं दर्शन, प्रेमाने सगळ्याला गावात जे हरे जे हरे. का लोक म्हणतात येड आहे ती, बोंबलत फिरता असं देव देव करीत बिनकामाचं. आणि तुम्ही बापाला हाना, लोक म्हणतात तो स्टँडर्ड आहे बरं का. अरे त्यांनी बाप चोपला, आईवर धावतो, लबाड्या करतो तरी स्टँडर्ड. ही कलियुगाचा महिमा आहे. विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
जेवताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवायचं, तर उदर भरणं नोहे जे जाणे जे यज्ञ कर्म. जेवण करणे म्हणजे फक्त टाकी भरायची नाही, तर जेवण करणे हा एक प्रकारचा यज्ञ आहे. त्याला जलदेवतेचा दिलेला मान म्हणून पाणी फिरवायचं. पाणी फिरवलं, घास मोडला, मुखात घालणार. धर्मपत्नी पळत आली. द्रौपदी म्हणली थांबा, काय झालं? जोपर्यंत माझा भाऊ पंक्तीला जेवायला येत नाही तोपर्यंत तुम्ही जेवायला सुरुवात करायची नाही. आता हेचा भाऊ कोण? देव भगवान श्रीकृष्ण. ताटावर बसल्या देवाला आणायचं एवढं सोपं आहे का? जिंदगी गेली आपली गंध उगाता उगाता सपनात याय नाही. आणि ताटावर बसल्या देव आणा म्हणजे पडता जड भारी. हे संकटच आहे बरं का. देव आणणं ह्याच्यापेक्षा मोठं संकट जगाच्या पाठी दुसरं कोणतं नाही. पण मंडळी तर काय का ना, माझा भाऊ आला पाहिजे, कारण ह्यांचं लय भाव प्रेम असतं महिला मंडळाचं. संसार बघा ते किती चिकटीनं करत्या. संसार करताना तेलातलं पैसे काढत्यान, मिठातलं काढत्यान, जिरीतलं काढत्यान, मोहरीतलं काढत्यान, नवऱ्याच्या खिशातलं काढत्यान, पैसे काढत्यान, गल्ला गोळा करत्यान, माहेरला जात्यान, साडी घेत्यान, अख्ख्या गावाला सांगतात माझ्या भावाने घेतली. घेईन ग घेईन, त्याला बिड्या वड्या मिळाला ना तुम्हाला साड्या काय मोकळा का हा? रांगत जाताना सांगत येतं खायचं एकाचं गायचं एकाचं, वरून मालकाला साडी दाखवते भावाने घेतली, आणि त्या बी म्हणता छान आहे यार तुझाच माल आहे. कपडे धुताना नोटा कुठं गायब होत्या तर ही जरा बघत जा. असल्या त्या बहिणी ध्यान, बहिणी नुसत्या बहिणी राहिल्या, त्या लाडक्या बहिणी झाल्या ते. हा बारा बारा हजार घेऊन कीर्तनाला आल्या ते. सध्या बहिणी जरा टेन्शन मध्ये, कारण हप्ता लांबला ना त्यांचा. हप्ता हप्ता करून त्यांच्या सप्ता सुद्धा ध्यानात नाही. हा माग बी एक लेट झालं तर फार मरायला लागल्या होत्या. मलाच काय काय फोन करायच्या, माऊली पुढचा हप्ता म्हणलं दम काढणार, त्यांचा तर मेळ बसू दे. त्यांची बी इतकी आल्या ते त्यांना कळाना कुणाला बसवा आणि कुणाला रुसवा. जे आल्या ते त्यांना कळाना आपण कस काय आलोय बुवा, आणि पडणारा ना कळाना चाळीस वर्ष नाही पडलो पण आता कस काय पडलो बुवा. या लाडक्या बहिणीने काय कमी उलता पलत केली का महाराष्ट्राची? बहीण लाडकीन दाजी मी याला कागद वागू वागू जाशी तू ते घरी जाशी, त्याला वाटत तेवढ्याच प्यायला होत्या ना आपल्या. दीड तुला कुठं महिन्याला पुरत असतात का? एका दिवसाचं टार्गेट आहे तुझं, बैठकीला बसल्या तुझं ती जाळच तो तसलं मूर्ख मित्रांचं कमीवलं ती तुला सुधरून देत आहे का? तुझी आखी जमीन इकिती आणि तवा ती शांत होते. आणि भेटवलं माझा भाऊ आला पाहिजे, बाकीचं मला काय माहिती.